पालघरचे महायुतीचे उमेदवार हेमंत सावरांसाठी देवेंद्र फडणवीसांची सभा पार पडते. पालघरच्या डहाणूमध्ये फडणवीसांच्या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पालघरमध्ये hemant savara विरुद्ध भारती कांबडी अशी लढत पार पडते. या सभास्थळावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी जितेंद्र पाटील यांनी, पाहूया.
पालघर लोकसभेचा प्रचार सध्या अंतिम टप्प्यात आला असून आज राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज डहाणूमध्ये प्रचार सभेसाठी जे आहेत ते हजर राहणार आहेत. महायुतीचे उमेदवार hemant savara यांच्या प्रचार सभेसाठी आज डहाणूमध्ये देवेंद्र फडणवीस हे हजेरी लावणार आहेत. एकूणच बघितलं तर मी सध्या याच डहाणूच्या सभा मंडपास्थळी आहे. आपण बघू शकतो भव्य असा स्टेज जो आहे तो या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. बाजूलाच आपण बघितलं तर या ठिकाणी कार्यकर्त्यांना बसण्यासाठी आसन व्यवस्था देखील करण्यात आली आहे. साधारणतः 5000 कार्यकर्ते बसतील एवढी मोठी जी आसन व्यवस्था आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कुठल्याही अनुचित प्रकार घडू नये यासाठी देखील मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. एकूणच बघितलं तर आज पालघरसह डहाणू विधानसभेतील नागरिकांसाठी काय घोषणा करतात हे पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. काल केंद्रीय मंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री शिंदे यांचा पालघर जिल्हा दौरा होता. यावेळी महायुतीकडून देखील जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. आज 3 वाजताच्या सुमारास देवेंद्र फडणवीस डहाणू येथे प्रचार सभा घेणार असून या ठिकाणी प्रचार सभेची तयारी जी आहे ती आता सध्या अंतिम टप्प्यात आलेली आहे. एकूणच बघितलं तर डहाणू विधानसभेमध्ये आज नेमकी देवेंद्र फडणवीस काय घोषणा करतात याकडे देखील आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. प्रत्यक्षात 10 उमेदवार जे आहेत ते रिंगणात आहेत, मात्र प्रत्यक्ष लढत जी आहे ती 3 जे घटक पक्ष आहेत त्यांच्यावर होणार आहे. एकूण बघितलं तर महायुती असेल, बहुजन विकास आघाडी असेल आणि महाविकास आघाडी असेल यांच्यामध्ये जी आहे ती प्रमुख लढत आपल्याला होताना पाहायला मिळणार आहे. पुढारी न्यूजसाठी जितू पाटील, पालघर.